आज पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्याअंतर्गत वर्सू मातेचा आईचा आशीर्वाद घेण्याकरता आलो असता आज मी या परिस्थिती इकडली परिस्थिती पाहिली असता व्यासपीठावरून अनेक समस्या इथे सांगितल्या तेव्हा माझ्या लक्षात आलं की आमच्या मातेचा आशीर्वाद आदिवासी समाजाचं कुलदैवत त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आलो असता आदिवासी समाजाच्या विविध समस्या यात सांगितल्या मांडल्या कारण आदिवासी समाज हा सुसंस्कृत समाज आहे हो समाज आदिवासी समाजाला एक वेगळी वाटचाल आहे त्यामुळे मी जबाबदारी सांगतो आदिवासी समाज आमचा देव देश आणि धर्म मानणारा आहे आमची आदर्श संस्कृती आहे त्याचं जतन करणारा समाज असल्यामुळे या दोन्ही तालुक्याकडे मी विशेष लक्ष देऊन भविष्यामध्ये तीन तीन महिन्यामध्ये आढावा बैठका घेत राहील असंच या ठिकाणी मी सांगतो आजही या भागामध्ये रस्ते व्यवस्थित नाहीये पिण्याला पाणी नाहीये वीज देखील नाहीये दुर्लक्ष झालेलं आहे देवा भाऊचा आशीर्वाद पूर्ण या ठिकाणी राहील या परिसराकडे राहील एवढं मी जबाबदारी सांगतो शरद भाऊ आयमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे आणि आदिवासी विकास मंत्री तुमच्या सोबत असल्यामुळे निश्चितच बदल घडेल बदल घडवल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला सर आपल्या शासनाच्या मार्फत अनेक विकास नाणे घाट म्हणजे एक आदिवासी भाग आहे त्या ठिकाणी सुरू आहे करोड रुपयाची निधी करून असे खर्च केलेला आहे आणि त्या रस्त्यासाठी अशा प्रकारची खडी युज केली जाते अधिकारी सांगतात की ठेकेदार सा आमचं ऐकत नाही याबद्दल मी लोन घेतो आणि कळवतो लोन घेतो कारवाई करतो आणि सर असा एक प्रश्न आहे की आदिवासी भागाच्या आश्रमशाळा आहेत उदाहरणार्थ सोमतवाडी म्हणून पूर्णपणे दिकु मुलींची आश्रमशाळा आहेत बारावी पर्यंत मुली आहे त्या आश्रमशाळेमध्ये गैरप्रकार घडला होता त्या आश्रमशाळेमध्ये पुरुष कर्मचारी आहेत पुरुष शिक्षक आहे आणि मुख्याध्यापकांनी गैरप्रकार केला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणारी आणि मुलगा आणि मुलगी भविष्यामध्ये कदापि अन्याय अत्याच होऊ देणार नाही अशा प्रकारचं नियोजन केलं असल्यामुळे मी जबाबदारी सांगतो ज्या ज्या वेळेस आमच्या मुलीवर मुलावर तो आमच्या आदिवासी विभागाचा केंद्रबिंदू आहे अन्याय अत्याचार होणार नाही याची दखल आणि काळजी निश्चित आदिवासी घेईल असं आपल्याला प्रत्येक महिने आपण देणार निश्चित आढावा घेणार आढावा घेणार आणि जो पिण्याचा क्रांतीसूर्य जल जमीन जंगलाची मुक्ती केली ते जल आहे जलासाठी आपण निश्चितच योग्य तो पद्धती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी आदिवासी भागामध्ये विशेषतः लक्ष देऊन काम करत नाही ठेकेदार चुकीचे रस्ते करतात आणि ते रस्ते आता त्यांना वटणीवर आण त्यांना कामाला लावतो चौक